अम, मुक्ताई, ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा सिनेमा मी आत्ताच पाहिला आणि इतक्या धकाधकीच्या आपल्या जीवनामध्ये आणि आजूबाजूची परिस्थिती इतकी आता विचित्र आहे की नक्की कळत नाही कोण बरोबर आहे, कोण काय करत आहे अशा वेळेला. आणि आपण ज्या पद्धतीचे चित्रपट पाहतोय, चित्रपटसुद्धा इतका पुढे गेलेला आहे आता, त्यावेळेला असा एक छान शांत करणारा चित्रपट येतो आणि तुम्हाला आनंद देतो. तसाच आनंद झाला मला हा चित्रपट पाहून. लहानपणी दूरदर्शनवरती ब्लॅक अँड व्हाईटमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या वरती आलेला चित्रपट पाहिला आहे, तुकाराम पाहिला आहे. तर ही सगळी मंडळी संत म्हणून किती कमाल आहेत, किती ग्रेट आहेत आणि आपली किती किती कमाल परंपरा आहे महाराष्ट्राची, हे आपल्याला पुन्हा एकदा दिग्पालनी दिग्पालनी दाखवून दिलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की दिग्पाल आणि त्याच्या संपूर्ण टीमचं कौतुक आहे. संगीत खूप छान आहे, सगळ्या अभंगांना इतक्या सुंदर चाली दिलेल्या आहेत. सगळ्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. सगळ्या कलाकारांनी, नवीन कलाकारांनी पण खूप छान कामं केली आहेत. ज्ञानेश्वर ते ज्ञानेश्वर दिसू लागतात थोड्या वेळानंतर. मुक्ताईसुद्धा इतकी गोड आहे ती मुलगी. त्यामुळे या सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि या चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर का तुमच्या धकाधकीच्या आयुष्यातून तुम्हाला जर का शांतपणा पाहिजे असेल तर मला असं वाटतं की तुम्ही तो शांतपणा शोधण्यासाठी हा चित्रपट जरूर पहा. तुम्हाला खूप खूप बरं वाटेल, मनाला समाधान वाटेल.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी श्रीरंग देशमुख आत्ता ज्ञानदेवांची मुक्ताईचा खास शो बघून बाहेर आलोय आणि अजूनही मी खरं तर बाहेर आलेलाच नाही आहे. मी अजूनही त्याच काळातल्या त्याच फ्रेम्समध्ये आहे, कारण ज्ञानोबा माऊलींच्या समाधी प्रसंगाच्या वेळेला जे काही एका गीतातून आमच्या मित्र दिग्पालनी प्रसंग उभा केलाय तो इतका अप्रतिम आहे, इतकी अनुभूती ती खोलवर पोहोचणारी आहे की त्यातून इतक्या सहजासहजी पटकन ऑडिटोरियममधनं बाहेर आलं लॉबीमध्ये इतकं सोपं ते नाही आहे. कदाचित अजून बराच काळ हा, ज्याला आत्ता मी चित्रपट म्हणतोय पण तो चित्रपट नाही आहे, ती आपली संस्कृती, ती आपली परंपरा आहे, ज्यातून बाहेर पडणं काही पुढचा काळ तर मला ह्या विषयाशी निगडीत शक्य नाही आहे. माझी खरंच हात जोडून सर्व रसिक प्रेक्षकांना, मग ते कोणत्या भाषेचे आहे ते महत्त्वाचं नाही आहे, कारण चित्रपट सबटायटल युक्त आहे, इंग्लिश सबटायटल्स आहेत. कृपया हा चित्रपट चित्रपट म्हणून नका बघू, तर आपली भारतीय किंवा आपली महाराष्ट्रीय संस्कृती काय आहे, आपल्या परंपरा काय आहेत, या मातीमध्ये किती विविध प्रकारचे संत जन्माला आले आणि त्यांनी काय काय आपल्या समाजाला दिलं आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझ्या मते दिग्पालनी आणि त्याच्या संपूर्ण टीमनी उत्तम काम केलंय म्हणण्यापेक्षा माऊलींनी ह्या सगळ्यांकडनं त्यांची निवड स्वतः करून हे काम करून घेतलं आहे असं मी म्हणेन. त्यामुळे त्याचं क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस करण्याची माझी पात्रताच नाही. जे आहे, जसं आहे, जिथे आहे त्याच्यात उणं दुणं काढणं हे इतर चित्रपटांसाठी ठीक असतं, पण ह्या एका विशिष्ट विषयावरच्या आणि ह्या चार संतांच्या वरच्या चित्रपटाबद्दल काहीही बोलणं शक्य नाही. ती अनुभूती स्वतः घ्यायला पाहिजे, ते रोमांच स्वतः अनुभवायला पाहिजेत. आंबा स्वतः चाखल्याशिवाय, सध्या आता आपण एप्रिल मे महिन्याकडेच आहोत, आंबा आंब्याची चव स्वतः घेतल्याशिवाय त्याची गोडी कळत नाही. म्हणून मी हात जोडून तुम्हाला पुन्हा एकदा माऊलींच्या स्मरणाने प्रार्थना करेन की कृपया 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 जिथे शक्य होईल तिथे जाऊन हा चित्रपट म्हणून नका बघू, तर हा आपला इतिहास म्हणून, ही आपली परंपरा म्हणून आणि ही आपली संस्कृती म्हणून त्याच्याकडे बघा आणि तुम्हाला काय मिळतं हे तुमचं तुम्ही ठरवा. मला खूप काही मिळालं आहे ज्यातनं बाहेर पडायला खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे खरं तर मी खूप उसणं अवसान अवसान आणून हे सगळं बोलतोय, जे खरं बोलणं शक्य नव्हतं, कारण मी दिग्मूढ झालेला आहे. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी सीमा देशमुख. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट आत्ता नुकताच बघून मी चित्रपटगृहातून बाहेर आले आणि मंत्रमुग्ध करणारा असा हा अनुभव होता. चित्रपटाचे दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांचं या चित्रपटासाठी फार मनपूर्वक मी अभिनंदन करते. मी त्यांचे आभार मानते हा चित्रपट त्यांनी आपल्यासमोर आणला याबद्दल. कारण संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताई, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव या चार भावंडांची गोष्ट आपल्यासमोर दिग्पाल लांजेकर यांनी ज्या रंजक पद्धतीने आणलेली आहे आणि आपल्याला आपल्या समृद्ध वारशाची जाणीव त्यांनी करून दिलेली आहे, त्यासाठी हे आभार मी त्यांचे मानते आहे. सगळ्या कलाकारांनी जीव ओतून काम केलेलं आहे, विशेषतः संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताई यांची कामं करणारे कलाकार, पण त्याचबरोबर प्रत्येक लहान मोठ्या भूमिकेतल्या कलाकारांनी अतिशय मनापासून आणि फार सुरेख काम केलं आहे. प्रत्येकजण तो तो कलाकार न वाटता ती ती भूमिकाच वाटलेल्या आहेत. म्हणजे संत चांगदेवांचं काम करणारे अजय पुरकर असतील किंवा यशोदामाईचं काम करणाऱ्या स्मिता शेवाळे असतील.
सगळ्यांनी अक्षरशः म्हणजे आपण फार सहज म्हणतो की भूमिका जगलेत, पण ह्यातला प्रत्येक कलाकार त्या त्या भूमिकेमध्ये अगदी एकरूप होऊन गेलेला वाटतो. अतिशय सुरेख असा हा अनुभव आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्या कुटुंबासहित आपल्या कुटुंबातल्या विशेषतः लहान मुलांना घेऊन हा चित्रपट बघायला चित्रपटगृहात जा आणि हा चित्रपट नक्की नक्की बघा. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. मी अक्षय अरविंद नाईक आणि नुकताच मी संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट पाहिला. चित्रपट पाहिल्यानंतर माझ्याकडे खरंच काही शब्द राहिले नाही आहेत, कारण मन भरून आलं आणि प्रत्येकाचं काम इतकं इतकं भावलं आहे मनाला की ते एक म्हणतो ना, एक चित्र डोळ्यासमोर राहिलं आहे अजूनही. छोटे छोटे मोमेंट्स होते. आपण आपण संतांबद्दल अनेक गोष्टी वाचल्या आहेत, पण जेव्हा त्या आपल्या डोळ्यासमोर अशा प्रकारे येऊन उभं राहतं तेव्हा त्या कलाकारांची ती काय म्हणतो ते क्रेडिट त्या कलाकारांना जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिरेक्टर दिग्पाल लांजेकर सर, त्यांनी खूप कमाल काम केलं आहे आणि खूप छान गोष्ट लोकांपर्यंत मांडली आहे. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना असं म्हणेन की सगळ्यांनी एकत्र मिळून हा चित्रपट तुम्ही पहा आणि मुळात लहान मुलांना घेऊन जा हा चित्रपट पाहायला, कारण आत्ताच्या पिढीला आणि आपल्या येणाऱ्या पिढीला संतांबद्दल जाणून घेण्याची खूप गरज आहे. त्यामुळे thank you so much. Film खूप कमाल आहे, चित्रपटगृहात येऊन पहा. Thank you.
नमस्कार, मी परी तेलंग आणि मी आज ज्ञानेश्वरांची मुक्ताई या सिनेमाला आलेले आहे. आणि मला असं वाटतं की हा सिनेमा नाही, ही एक अनुभूती आहे. आणि आपल्या आपल्या महाराष्ट्राला संतांची फार मोठी परंपरा आहे आणि ह्या सिनेमामध्ये तर समाधी, ज्ञानेश्वरांच्या समाधी क्षणाच्या निमित्ताने सबंध संतांची मांदियाळी आलेली आहे आणि ते एकामागोमाग येत राहतात, तुम्हाला निशब्द करत राहतात, त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतात. आणि मला असं वाटतं की आत्ता ह्या मॉडर्न जगामध्ये ना फार अध्यात्म किंवा स्पिरिच्युअलिटीकडे आत्ता हळूहळू लोकं अंगीकारायला लागली आहेत. तर दिग्दर्शक दिग्पाल लांजेकरांचं मी फार कौतुक करेन आणि फार मोठं धाडसाचा सिनेमा यांनी केला आहे ह्याच्यासाठी, कारण आजकाल आपल्याला लोकांना आवाहन करावं लागतं आहे की थिएटरमध्ये या आणि सिनेमे बघा छान. तर कारण बऱ्याच वेळेला मला असे म्हणजे संतांवरती जेव्हा सिनेमा होतात तेव्हा त्याची अनुभूती आतपर्यंत पोचणं जरा डिफिकल्ट असतं, पण हा प्रभाव टाकणारा सिनेमा आहे की जो राहतो तुमच्याबरोबर. आणि माझा माझा लाडका, अत्यंत लाडका क्षण म्हणाल तर ज्ञानेश्वरांच्या समाधी क्षण जो काही चित्रित केलेला आहे त्याच्यामध्ये सगळंच आपण म्हणतो की दुग्ध शर्करा योग असल्यासारखंच झालं आहे, कारण एक एक संत येत राहतात, त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतात आणि त्यांची शिकवण आणि त्यांचं सांगणं हे काही अध्यात्म म्हणजे काही फार वेगळं नाही. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण वागत असताना काय करायचं आहे, काय अंगीकारायचं आहे, अत्यंत सोपं तत्त्वज्ञान आहे. म्हणजे ज्ञानेश्वर म्हणजे तर फार मोठे फिलॉसॉफर्स, अगदी मॉडर्न ह्याच्यात सांगायचं तर, पण ते ते ज्ञान आपण आतमध्ये झिरपत ठेवलं पाहिजे. आणि मला विशेष कौतुक करायचं आहे ते म्हणजे मुक्ताईचं आणि ज्ञानेश्वरांचं. आणि मी त्यांची खरी नावं नाही घेणार, कारण ही त्यांची ताकद आहे की ते दोघंही स्वतः नाहीसे झालेत आणि संपूर्णपणे मुक्ताई आणि ज्ञानेश्वर महाराजच तुम्हाला दिसत राहतात. आणि माझी स्वतःची अशी धारणा आहे फार की जेव्हा अशा मोठ्या लोकांवरती सिनेमे होतात तेव्हा कुठेतरी त्या आत्म्यांचा किंवा त्या सोल्सचा एक कृपाप्रसाद असतो, एक ब्लेसिंग असतं आणि ते जाणवतं आपल्याला, म्हणून तो असा आतवर खोलवर पोचतो सिनेमा. सो सिनेमाला खूप खूप शुभेच्छा, संपूर्ण टीमचे आभार की एवढा सुंदर सिनेमा तुम्ही आमच्यासाठी केलात आता. आणि लोकांना मला सांगायला आवडेल की नक्की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा आवर्जून बघा, आपल्या ज्ञानेश्वर महाराजांसाठी बघा. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी विवेक आपटे. आत्ताच दिग्पाल लांजेकर लिखित आणि दिग्दर्शित ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट पाहिला. चित्रपट सर्व अंगाने सुंदर आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा का मिळाला, खरं म्हणजे तो खूप आधी मिळायला हवा होता असा हा चित्रपट पाहिल्यावरती वाटलं. यातल्या कलाकारांनी अतिशय सुंदर कामं केली आहेत. विषय जरी जुना असला तरी तो आत्ताच्या आणि पुढच्या पिढ्यांनी पाहायलाच हवा असं मला मनापासून वाटलं. चित्रपटाला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
नमस्कार, मी मुग्धा कऱ्हाडे. मी आताच संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा मूवी बघितला. मला खूप गंमत वाटत होती हे बघताना की आपल्याला अख्खी कथा माहीत असून पण मला कंटिन्युअसली रडू येत होतं. सगळं तेच पाहून पण खूप प्रसन्न वाटत होतं, सगळ्यांचे चेहरे प्रसन्न वाटत होते आणि कुठेतरी म्हणजे आपण त्या काळातच गेलोय की काय असंही वाटत होतं. तर मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी हा पिक्चर जाऊन नक्की थिएटरला बघा. मी आजच माझ्या आईला पण फोन करून सांगितलंय की ती आजी आजोबा सगळ्यांना घेऊन मी हा पिक्चर बघणार आहे. गाणी अवधूत गांधींनी खूप सुंदर बनवली आहेत, तुम्हाला सहज गुणगुणता येतील आणि आपल्या डोक्यात बसतात आणि कंटिन्युअसली मी गाते काही दिवस ही गाणी, तर खूपच आवडली. नक्की हा एक्सपिरियन्स घ्या. तू विटेवर सखे बाई हो तरी कृपा.